नमस्कार, मी राजेंद्र वाकचौरे, पिंपरी चिंचवड शहर. आज एक पुन्हा नवीन विषय घेऊन आपल्यासमोर आलो आहे. आपल्या जिव्हाळ्याचा आणि आपल्या सर्वांच्या आवडीचा विषय म्हणजे ST महामंडळाच्या बसमध्ये होत असलेला आपला प्रवास आणि या प्रवासामध्ये येणाऱ्या अडचणी. बऱ्याचशा आपल्या अपंग बांधवांचा मला फोन येतो, त्यावेळेस असं सांगितलं जातं की बसमध्ये प्रवासात सवलत नाकारली जाते किंवा बसमध्ये सीट दिलं जात नाही. अशा अनेक तक्रारी आत्तापर्यंत आलेल्या आहेत. परंतु आपल्या बांधवांची त्यातमध्ये एक चूक अशी होती की आपले बांधव बस सोडून दिल्यानंतर फोन करतात किंवा घरी गेल्यानंतर फोन करतात. तर माझी सर्व राज्यातील अपंग बांधवांना विनंती आहे की आपल्याला ST महामंडळाच्या बसमध्ये कुठेही काही अडचण आली तर आपण बसमध्ये असाल त्याच वेळेस फोन करा आणि फोन पण करायची गरज नाही. आपल्याला संविधानाने तेवढे अधिकार दिलेले आहे, त्या अधिकाराचा आपण वापर करायला शिका. ज्यावेळेस आपल्याला ST महामंडळाच्या बसमध्ये काही अडचण येईल, ती अडचण आल्यास त्या वाहकाशी वाद न घालता त्या वाहकाला नम्रपणे सांगा की बाबा, तुझं माझं काही भांडण नाही, मला शासनाने सवलत दिलेली आहे, आपलं कार्ड दाखवा, या कार्डनुसार मला सवलत दे, अन्यथा मला तू सवलत देत नाही म्हणून मला तुझ्या विरुद्ध तक्रार करायची आहे, तर ती तक्रार करण्यासाठी तुझ्याकडे असलेलं तक्रार पुस्तक मला दे, त्यात मला तक्रार लिहून द्यायची. एवढं तुम्ही करा. फक्त त्या तक्रार पुस्तकामध्ये आपलं नाव, पूर्ण पत्ता, मोबाईल नंबर, ईमेल ID असेल तर ईमेल ID त्याच्यावर टाका, म्हणजे ST महामंडळाला तुम्हाला संपर्क करण्याला सोपं जाईल. आणि त्या तक्रार पुस्तकामध्ये तक्रार करा. उगाचच वाहकाशी वाद घालू नका. जरी तुम्हाला त्याने सीट उपलब्ध करून नाही दिलं, अनेक बांधवांचा फोन येतो त्यावेळेस असं सांगितलं जातं की गाडी फुल आहे, मग कंडक्टर म्हणतो मी कुठनं सीट उपलब्ध करून देऊ. तर असा वाद न घालता कंडक्टरला साध्या आणि सोप्या भाषेत सांगायचं की मला शासनाने सवलत दिलेली आहे, आमचं सीट आरक्षित आहे, कायमस्वरूपी आरक्षित आहे, तर ते आम्हाला मिळलं पाहिजे, तर ती जागा तू खाली करून दे, नाही तर आम्हाला तुझ्या विरुद्ध तक्रार करायची, तक्रार पुस्तक दे. त्या तक्रार पुस्तकामध्ये सविस्तर तक्रार लिहा, त्या तक्रारीचा फोटो काढा, तो फोटो तुमच्याकडे ठेवा आणि जे काही घडलंय, कंडक्टर तुम्हाला तिकीट नाकारतोय, कंडक्टर तुम्हाला सीट उपलब्ध करून देत नाही, या बाबतीचा व्हिडिओ तयार करा आणि तो पुरावा म्हणून तुमच्याकडे राहू द्या. ती तक्रार करा, ती तक्रार केल्यानंतर त्याचा फोटो काढा आणि कोणत्या डेपोची गाडी आहे ते आपल्याला आपल्या जे तिकीट दिलं जातं त्या तिकिटावर त्या कंडक्टरचं नाव, त्याचा बिल्ला नंबर आणि कोणत्या डेपोची गाडी आहे हे सर्व असतं. त्याच्यानुसार आपण नंतर त्या डेपोमध्ये संपर्क करून त्या तक्रारीचं पुढं काय झालं ते आपल्याला माहिती करून घेता येतं. त्यामुळं उगाचच वाद घालण्यापेक्षा फक्त तुम्ही तक्रार पुस्तकामध्ये तक्रार करण्याचे कष्ट घ्या, तुम्हाला न्याय 100% मिळेल. कारण मी माझं उदाहरण सांगतो, मी 3 तक्रारी केल्या, तिन्ही तक्रारीमध्ये 3 वाहकांना मी 500-500 रुपये दंड मारायला भाग पाडला. फक्त कसं तक्रारदार भक्कम पाहिजे, तक्रार आपली योग्य पाहिजे. तर अशी तक्रार असेल तर 100% वाहकावर कारवाई होती. उगाचच एसटीमध्ये वाद करून काही अर्थ नाहीये. त्यापेक्षा रीतसर तक्रार करा आणि न्याय मिळवा. फक्त तक्रार करत असताना तुम्ही वैयक्तिक तक्रार करा, कोणत्याही संघटनेच्या नावाखाली तक्रार करू नका. तुम्ही वैयक्तिक तक्रार करा, त्यामुळे तुम्हाला पुढं पाठपुरावा करायला सोपं जाईल आणि तुम्हाला न्याय मिळवता येईल. मध्यस्थी कोणाला ठेवू नका. तुम्ही स्वतः तक्रारदार म्हणा आणि इथून पुढे आपली लढाई आपल्यालाच लढायची आहे हे लक्षात घ्या. आपली लढाई आपणच जिंकायची आहे, त्यामुळे संघर्ष करायला शिका. काही अडचण आल्यास कधीही फोन करा, मी 24 तास आपल्यासाठी उपलब्ध आहे. धन्यवाद.